नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांमध्ये तुफान व्हायरल होतोय, तो म्हणजे एक महिला ट्रॅफिक कॉन्स्टेबलचा. लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवर तीन अल्पवयीन मुली एकाच स्कूटीवरून ट्रिपल सीट आणि भरधाव वेगात जात होत्या. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याचं पाहून महिला ट्रॅफिक कॉन्स्टेबल प्रणिता मुसने यांनी या मुलींना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुली पुढे निघून गेल्या. त्यामुळे मुसने यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांच्या स्कूटीला अडवलं. स्कूटी थांबताच मुसने यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी तिन्ही मुलींना भर रस्त्यात सार्वजनिकरित्या शिवीगाळ करत मारहाण केली. याबाबतचा व्हिडिओ सुरुवातीला आपण पाहूया.
तुला वाकडं बसायची, सरळ बसायचं नाही तुला. एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं. माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या माय बापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लावतो.
या घटनेचा व्हिडिओ तिथल्या एका नागरिकाने मोबाईलमध्ये शूट केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागरिक, युजर्स आणि सोशल मीडिया यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. बहुतांश लोकांनी पोलीस कॉन्स्टेबलच्या वर्तनावर संताप व्यक्त केला आणि तिच्यावर कारवाईची मागणी केली. त्यानंतर प्रणिता मुसने यांनी मीडियासमोर येत हात जोडत माफी मागितली. त्यांनी स्पष्ट केलं की माझ्या मुलीला ट्युशनला सोडत असताना या मुली रश ड्रायव्हिंग करत आमच्या गाडीला कट मारून गेल्या, त्यामुळे माझा राग अनावर झाला. मी आधी अशा घटना पाहिल्या आहेत जिथे अल्पवयीन मुलींचा मृत्यू झालाय, म्हणून मी या मुलींवर ओरडले. मी एक आई म्हणून भावनेच्या भरात वागले. माझा हेतू वाईट नव्हता, तरी मी केलेल्या वागणुकीबद्दल माफी मागते. पण ही माफी खरंच मनापासून होती की आपण केलेल्या चुकीवर पडदा पाडण्याचा प्रयत्न होता, हा मोठा प्रश्न आहे. सरकारी वर्दीत लपलेली ही अमानुषता, ही गुंडगिरी, ही मानसिक दडपशाही ही केवळ कायद्याच्या अंमलबजावणीची कारवाई नव्हती, ही होती सत्तेच्या वर्दीतून आलेली क्रूरता, जी केवळ गरीब, साधारण वाटणाऱ्या अल्पवयीन तरुणांवरच दहशत निर्माण करते. नियम तोडणं चुकीचं आहे, पण त्या मुलींनी कुणाला धडक दिली नाही, कुठलाही अपघात झाला नाही, तरीही त्यांच्यावर हात उगारणं, अश्लील शब्दांत बोलणं, रस्त्यावर वाकवणं हे कोणत्या कायद्याने योग्य ठरतं? प्रश्न हाच आहे की कायदा पाळा म्हणणारी यंत्रणा ही काय फक्त अशिक्षित, सामान्य, गरीब मुलांवरच एवढी घाणेरडी भाषा वापरणार का? अशा रीतीने उच्चभ्रू घरच्या मुली असत्या, गाडीवर राजकीय स्टिकर असते, तर त्यांना असं वागवलं असतं का? सरकारी वर्दीचा उपयोग जर केवळ राग व्यक्त करायला होत असेल, हात उगारायला आणि स्वतःच्या भावनिक उफाळ्यांना वाट मोकळी करून देण्यासाठी करायचा असेल, तर ती वर्दी सेवेची नसून सत्तेची तलवार होते. या प्रकारातून एक स्पष्ट संदेश जातो की जेव्हा सामान्य माणूस रस्त्यावर असतो तेव्हा तो कायद्याच्या रक्षणासाठी नाही, तर अधिकारांच्या अत्याचारासाठी झगडतोय.
एक आई म्हणून भावना समजून घ्याव्यात असं त्या महिला पोलीस म्हणतात, पण त्या मुलींचे पालक, त्यांच्या भावना, त्यांचा सन्मान तो का चिरडला गेला? हात जोडून माफी मागितली म्हणजे काय यावर पांघरून टाकायचं? अशा क्षमतेच्या अधिकाऱ्यांकडून अपेक्षा काय ठेवायच्या? सरकारी यंत्रणांमध्ये अशा भावनावश झालेल्या अधिकाऱ्यांना नोकरीची पात्रता आहे का? हा प्रकार ही केवळ शारीरिक मारहाण नाही, तर मानसिक दहशतीचा नमुना आहे. पोलीस खात्याने या घटनेकडे गंभीरपणे पाहणं आवश्यक आहे. केवळ हात जोडून माफी मागणं हा उपाय नाही. शिक्षण, प्रबोधन, प्रशिक्षण आणि जबाबदारी हेच पोलीस खात्याचं भान असायला हवं. नाहीतर सामान्य माणूस रस्त्यावर स्वतःच्या सुरक्षेपेक्षा पोलिसांच्याच भीतीने गांगरलेला दिसेल. समाजाच्या आरशात असा वर्दीधारी गुन्हेगार माफ केला जाऊ नये, कारण त्याचं वर्तन चुकीचं नाही तर धोरणात्मक अराजकतेचं लक्षण आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.